श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीसमधील शारदीय नवरात्र कधी आहे, नवरात्रीचे नऊ रंग कोणते आहेत, आपल्याला घटस्थापना कशी करायची आहे, घटस्थापनेचा वेळ शुभमुहूर्त काय असणार आहे, स्त्रियांनी कोणते नियम पाळले पाहिजेत, कोणत्या दिवशी कोणता रंग, कोणत्या फुलांची माळ घालावी घटाला, देवघटी बसल्यानंतर देवांना दररोज अंघोळ घालावी का, याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, येत्या बावीस सप्टेंबरपासून म्हणजे सोमवारपासून शारदीय नवरात्रीची सुरुवात होत आहे. तर पहिला दिवस म्हणजे घटस्थापना ती जी आहे तर ती बावीस सप्टेंबरला होणार आहे आणि नवरात्रीमधील पहिला दिवस हा बावीस सप्टेंबरला सोमवारी असणार आहे. आणि या दिवशीचा शुभ रंग जो आहे तर तो पांढरा आहे आणि या दिवशी आपल्याला विड्याच्या पानांची माळ ही घटाला घालायची आहे. त्यानंतर न बघा, दुसरा दिवस हा तेवीस सप्टेंबरला आहे. या दिवशीचा रंग जो आहे तर तर तो लाल रंग असणार आहे. या दिवशी आपल्याला गोखरणीची निळी फुलं किंवा पांढरी फुलं याची माळ जी आहे तर ती घटाला घालायची आहे. तिसरा दिवस बघा चोवीस सप्टेंबरला आलेला आहे. या दिवशीचा शुभ रंग असणार आहे निळा आणि या दिवशी आपल्याला तुळशीच्या पानांची माळ ही घटाला घालायची आहे. त्यानंतर न बघा पंचवीस सप्टेंबरला हा जो चौथा दिवस असणार आहे आणि या दिवशीचा रंग आहे शुभ पिवळा आणि या दिवशी आपल्याला केशरी भगवी जी फुलं असतात तर त्या फुलांची माळ घालायची आहे. त्यानंतर न बघा सव्वीस सप्टेंबरला हिरवा रंग आहे आणि या दिवशी आपल्याला बेलाच्या पानांची माळ घालायची आहे घटाला. सत्तावीस सप्टेंबरचा रंग जो आहे दिवस दिवस बघा या दिवशी सातवा असणार आहे आणि या दिवशीचा शुभ रंग आहे राखाडी आणि या दिवशी आपल्याला घटाला बघा कर्दळीची किंवा जाई, जुई, मोगरा या फुलांपैकी एका फुलाची माळ घालायची आहे. त्यानंतर ना अठ्ठावीस सप्टेंबरला बघा आठवा दिवस असणार सातवा दिवस असणार आहे. या दिवशीचा रंग आहे केशरी आणि या दिवशी आपल्याला शेवंतीच्या फुलांची माळ घालायची आहे. त्यानंतरनं एकोणतीस सप्टेंबरला जो दिवस आहे आठवा, तर त्या दिवशी रंग आहे मोरपंखी आणि या दिवशी आपल्याला झेंडूच्या फुलांची माळ घालायची आहे. त्यानंतरनं तीस सप्टेंबरला नववा दिवस असणार आहे आणि या दिवशी आपल्याला गुलाबी रंगा जो आहे रंग तर तो शुभ आहे आणि या दिवशी आपल्याला लिंबाची माळ जी आहे तर ती घटाला घालायची आहे. तर बघा, ही झाली नऊ दिवसाचे नऊ रंग आणि कोणत्या फुलाची माळ आपण घटाला घालायची याविषयीची माहिती. आता पाहूया घटस्थापना कशी करायची. आता बघा, घटस्थापना करताना आपल्याला जे आपले सगळे देव असतात तर ते स्वच्छ करून घ्यायचे असतात. एखादा पाट किंवा चौरंग ठेवायचा, त्याच्यावरती कापड अंथरायचं, विड्याची पानं ठेवून घ्यायची आणि त्यानंतर ना आपल्या देवघरातील देवांची जी स्थापना आहे तर ती आपल्याला त्या विड्याच्या पानांवरती करायची आहे. विड्याच्या पानांवरती देव ठेवल्यानंतर न बघा आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर ना आता बघा, घट बसवण्यासाठी आपल्याला एखादी पंतरवाळी घ्यायची आहे किंवा ताट घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे जर एखादं छोटीशी टोकरी जर असेल तर ती टोकरी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये बघा तुम्हाला धान्य मिक्स करायचं आहे. त्या मातीमध्ये स्वच्छ रानातील माती आणायची आहे, त्याच्यामध्ये धान्य मिक्स करायचं आहे. आता धान्य कशी निवडायची तर त्याच्यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी, हरभरा, शेंगदाणे, तीळ, जवस अशा पद्धतीची जी मका अशा पद्धतीची जी धान्य आहेत तर ती तुम्हाला व्यवस्थित मिक्स करून या टोकरीमध्ये माती जी आहे तर ती भरून घ्यायची आहे. त्यानंतरनं बघा एक मातीचं मडकं तुम्हाला घ्यायचं आहे, ते स्वच्छ असावं, कुठेही फुटलेलं नसावं. तर त्या मातीच्या मडक्याला तुम्हाला कलाव्याचा जो धागा आहे तर तो धागा बांधून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं स्वच्छ पाणी भरून या टोकरीमध्ये तुम्हाला हे ठेवायचं आहे. आणि ज्या जागी तुम्हाला घट बसवायचा आहे म्हणजे तुमच्या देवघरासमोर तुम्ही समजा घट बसवणार असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला ही टोकरी ठेवायची आहे. आणि नंतरनं त्याच्यावरती बघा तुम्हाला विड्याची जी पानं असतात तर ती नऊ पानं एका सुती धाग्यामध्ये बांधून ती माळ तुम्हाला त्या घटाला घालायची आहे. त्यानंतरनं तिथं तुम्हाला अखंड दिवा लावायचा आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला घटस्थापनाही करायची आहे. तर आता बघा घटस्थापनेची जी शुभ वेळ आहे तर ती असणार आहे बावीस सप्टेंबरला सोमवारी सकाळी सहा वाजल्यापासून ते दुपारी बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत, म्हणजे या वेळेमध्ये घट बसवणं अतिशय शुभ राहणार आहे. कारण की बघा, सकाळची जी वेळ असते तर ती दैवी वेळ मानली जाते, देववेळ मानली जाते. त्यामुळं आवर्जून तुम्ही या वेळेमध्ये घट बसवण्याचा प्रयत्न करा. तर अशा पद्धतीनं घट बसून तुम्हाला विधिवत नऊ दिवस पूजा करायची असते. दुर्गा मातेच्या नऊ रूपांची आपण नऊ दिवस पूजा करत असतो. आता बघा, स्त्रियांनी कोणते नियम पाळले पाहिजेत? तर बघा, स्त्रियांनी जर तुम्हाला जर मासिक धर्म तुमचा चालू असेल किंवा घट बसल्यानंतर न तुमचा मासिक धर्म सुरू झाला तर बघा तुम्ही घटाला स्पर्श करायचा नाही किंवा माळवात तुम्ही करायची नाही. तुमच्या घरातील इतर कोणत्याही व्यक्तीनं माळवात करायची आहे. त्यासोबतच बघा, आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा मांसाहार हा बनवायचा नाही, आपले केस कापायचे नाहीत, नखे कापायचे नाहीत. तर असे नियम आहेत तर ते पाळायचे असतात. किंवा जर सुतक प आपल्याला जर पडलेलं असेल तर आपल्याला घट बसवता येत नाही. असे नियम आपण या घटाच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला पाळायचे असतात. त्यासोबतच बघा, आपण आपलं घर सोडून इतर कुठेही बाहेर ठिकाणी जायचं नाही. आपल्या घरामध्ये नऊ दिवसांसाठी देव बसलेले असतात, त्यामुळे आपण आपलं घर रिकामं सोडून कुठेही जायचं नाही. प्रवास करू नका लांबचा किंवा गावाला एक मुक्कामी असं कुठेही जाऊ नका. त्यानंतरनं बघा, आपल्याला प्रश्न पडतो की आता घट बसवलेले आहेत, देवाची विड्याच्या पानांवरती स्थापना केलेली आहे, तर देवांना दररोज अंघोळ घालावी का? तर बघा, हे जे देव असतात तर ते आपण घटी बसवलेले असतात, त्यामुळे त्यांना अंघोळ जी आहे तर ती अजिबात घातली जात नाही. बघा, आमच्या इकडे तर म्हणजे कोणत्या म्हणजे भागामध्ये बघा, प्रत्येक भागामधली जी पद्धत असते ना तर ती खूप वेगवेगळी असते. तर आमच्या इथे तर आंघोळ घातली जात नाही, फक्त घटाला पाणी घालून माळवात हे जे आहे तर ती केली जाते, दिवा अगरबत्ती लावली जाते. तर अशा पद्धतीनं आपण हे जे नियम आहेत तर ते आवर्जून पाळले पाहिजेत. ते आपण आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी यावी, आपल्या घरामध्ये मांगल्य यावं यासाठी आपण नऊ दिवस देवीची पूजा करत असतो. आणि जर त्यामध्येच आपण काही चुका केल्या तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. म्हणूनच प्रत्येकानं न चुका करता हे नियम पाळून नवरात्री चा जो उत्सव आहे तर तो अगदी आनंदाने साजरा करायचा आहे. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.